तुम्हा सर्वांचं रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे खजूर आणि ड्रायफ्रूट्सची बर्फी करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपटसुद्धा होते आणि त्याचप्रमाणे ती तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांना किंवा तुम्ही उपवासालाही बर्फी खाऊ शकतात, एवढीही पौष्टिक आहे. आणि तुम्हाला लहानपणापासूनच मुलांना काहीतरी पौष्टिक असं द्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्या डाईटमध्ये हे नक्कीच समावेश करू शकतात. आणि हे अगदी शुगर फ्री आहे. ह्यामध्ये आपण कोणतंच साखर किंवा गूळ वापरलेला नाही आहे, तर जे काही गोडवा आहे खजूरचं तेवढ्याच गोडव्यामध्ये हे बर्फी बनवून तयार होते, त्यामुळे शुगर फ्री आहे. काही लोकांना ड्रायफ्रूट्स खायला आवडत नाही तर त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही अशा पद्धतीने बर्फी करून नक्कीच खाऊ शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे लागणारे साहित्य बघूया. काजू घेतलेले आहे, पिस्ता, किशमिश आणि हे पंपकिन सीड्स घेतले आहे, म्हणजे भोपळ्याचे बिया आहेत, आणि त्यासोबतच बदाम घेतलेले आहे. एवढे हे आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. आणि हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे हे खजूर घेतलेले आहे. तुमच्याकडे जे घरात ज्या पद्धतीचे खजूर असतील तुम्ही ते घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीचे हे खजूर घेतलेले आहे. आणि हे खजूरमधलं ना जे काही बिया आहेत ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. इथे आधी खजूरमधले बिया काढून घ्यायचे आहे. खजूर खाण्याचे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. खजूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, त्यामुळे आपले पचन सुधारते आणि त्यासोबतच त्यामध्ये कॅल्शियमसुद्धा असते, त्यामुळे आपली हाडं तीसुद्धा मजबूत होते. तर त्यामुळे आपलं आहारामध्ये खजूरचा समावेश नक्कीच केला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे सर्व बिया हे काढून घेतलेले आहे. आणि त्यासोबतच खजूरचे असे छोटे तुकडेसुद्धा करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते मिक्सरला फिरवणं सोपं होईल. तशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता हे जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते ना बारीक कट करून घ्यायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला जास्त बारीक नाही कट करायचे, एकाचे दोन तुकडे केले तरीही चालेल. आणि ह्यामध्ये तुम्ही ना अक्रोडसुद्धा घेऊ शकतात. आणि त्यानंतर पिस्ता आहे तो सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी खसखस ही जरा परतून घ्यायची आहे, मंद आचेवरच परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण थोडंसं खसखससुद्धा वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने हे खसखससुद्धा दोन मिनिटांकरता परतून झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम हे सर्व ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये हे पिस्ता टाकायचं नाही आहे, कारण पिस्ता आपल्याला परतून घ्यायचं नाही आहे. आणि त्यासोबतच त्यामध्ये किशमिश आणि पंपकिन सीड्स टाकणार आहोत. आणि पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया खाण्याचे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर पंपकिन सीड खाणे खूप फायदेशीर आहे. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या डाईटमध्ये नक्कीच ते समावेश करू शकता. तशा पद्धतीने हे सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तुपामध्ये परतून झालेले आहे. ते आता इथे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित एकदा फिरून घ्यायचं आहे. जास्त फिरवून नाही घ्यायचं आहे, तर ते ओबडधोबडच फिरून घ्यायचं आहे. मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि इथे असं एकदा फिरून घेतले तर तुम्ही इथे बघू शकतात की कशा पद्धतीचं हे फिरून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे जे आहे ते तुकडे असे दिसले पाहिजे. तर इथे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात की अशा पद्धतीने हे ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर त्यामध्ये अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूटचे तुकडे हे दिसले पाहिजे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून घेतलेले खजूर त्यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने हे खजूर बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तूप घालायचे. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेलं खजूर त्यामध्ये घालायचं आहे आणि खजूरसुद्धा तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व मंद आचेवरच करून घ्यायचं आहे आणि तीन चार मिनिटांमध्ये हे व्यवस्थित तुपामध्ये परतून होते. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट्सचे लाडू बर्फी खायला आवडते का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे अशा पद्धतीने हे खजूरचं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि इथे हे गॅस बंद करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक करून घेतलेला पिस्ता त्यामध्ये घालायचा आहे. पिस्ता हा तुपामध्ये परतून घ्यायचं नाही आहे आणि पिस्तासुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की खूप असं हे झटपट बनवून तयार होते, वेळही लागत नाही. त्यानंतर हे मिश्रण थंड करायला ठेवलं होतं, हे थंड झालेलं आहे. त्यानंतर हे हाताच्या साहाय्याने ह्याचा एक रोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे अशा पद्धतीचा हा रोल करून घ्या आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतरच त्याचा रोल करायला घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हा रोल बनवून झालेला आहे आणि त्यानंतर जे खसखस भाजून घेतलेली आहे ते पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून हे सर्व खसखस त्या रोलला चिकटून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हे त्याच्यावरून फिरवून घ्या आणि इथे हे खूप सुंदर असा हा रोल बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक पिशवी घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित हे रोल गुंडाळून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि बाजूच्या दोन्ही साईड व्यवस्थित बंद करून घ्या आणि इथे हे अशा पद्धतीने हे रोल बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर हे रोल फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. साधारणतः अर्धा तास किंवा एक तासासाठी ठेवू शकतात आणि हे फ्रीजमध्ये ठेवून झालेलं आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्याचे तुकडे करून अशा पद्धतीने बर्फी करून घ्यायची आहे आणि बर्फीची साईज जाड किंवा पातळ तुम्हाला कशा पद्धतीने ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता. तशाच पद्धतीने सर्व कट करून घ्यायचं आहे आणि इथे खजूर आणि ड्रायफ्रूटची बर्फी बनवून तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि हे तुम्ही उपवासात सुद्धा खाऊ शकतात आणि पौष्टिक आहे. लहानपासून ते मोठ्यापर्यंत सगळेच हे खाऊ शकतात आणि मेन म्हणजे हे शुगर फ्री आहे. तर घरामध्ये ज्यांना गोड खायला खूप आवडते पण शुगर असल्या कारणाने गोड खाऊ शकत नाही, तर अशा वेळेला हे बर्फी नक्कीच ते खाऊ शकतात. तर तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायचे असतील तर रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा.